आपल्या वाढदिवसाला कोणताही गाजावाजा न करण्याचे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी जाहीर केले होते. पहलगाम येथील भ्याड हल्ल्यानंतर देशातील युद्ध सदृश परिस्थिती पाहून आपल्या भारतीय सैन्याचे मनोबल वाढवण्याकरिता प्रकाश आंबेडकर यांचा वाढदिवस साजरा न करता शहरातील मुख्य रस्त्यावरून आज तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत भारतीय सैन्याचा विजय असो, जय भारत, भारत जिंदाबाद अशा घोषणा देऊन भारतीय सैन्याचे मनोबल वाढवण्यात आले.
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं सहसा सर्व पक्षांना आम्ही आवाहन केलं होतं की देशाच्या सैनिकाचं मनोबल वाढवण्यासाठी आणि जे सैनिक आज युद्ध करत असताना शहीद झाले त्यांच्या प्रतिभावना व्यक्त करायसाठी आज ही तिरंगा रॅली या ठिकाणी आयोजित केली होती. आणि या रॅलीला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतःचा स्वाभिमान दिवस साजरा न करता या देशातील सैन्याचं मनोबल वाढवावं यासाठी संपूर्ण या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं.
शहीद जवान भारतीय देशाचा, भारत देशाचा शहीद जवान.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.